सांगा हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरमध्ये काही पण करू शकतोय.
हा. हा.
आज
हत्ती एक हत्ती पोचणं आम्हाला आवडले, अंबानीला पाठवा, त्याला सुद्धा पोचतो आम्ही.
हत्ती असून अंबानी गोशाळा चालली.
आता पुढची लढाई ही अंबानीच्या पेडर रोडवर असेल.
माणसाला ईडी लावतात, हत्तीला आता येणं पेटा लावल्या.
हा.
एवढा प्रश्न एका हत्तीचा नाही. आज उद्या जी लोक बाळूमामांच्या मेंढरापर्यंत येणार आहेत,
गाई वगैरे भटकी कुत्री न्या.
हा.
तो जिल्ह्यातून हद्दपार केलं दीड लाख लोकांनी जिओला.
हा. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला, माधुरी हत्तीला गुजरातच्या वनतारामध्ये पाठवण्यात आला आणि त्यानंतर कोल्हापूर नव्हे तर महाराष्ट्रातून एक आक्रोश निर्माण झाला. बायकॉट जिओची मोहीम सुरू झाली आणि त्याच मोहिमेच्या पार्श्वभूमीवरती आज कोल्हापूरच्या कलेक्टर ऑफिसवरती एक मोर्चा, एक पदयात्रा कोल्हापूरकरांनी काढली की माधुरी हत्तीन ही परत कोल्हापूरला आली पाहिजे. आणि या संदर्भात जे पदयात्रेमध्ये सहभागी झालेले नागरिक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, नेमकं त्यांचं म्हणणं काय. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी विक्रम पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचा जिल्हाध्यक्ष आहे.
बर. बर.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी शांततेच्या मार्गानं आमची माधुरी परत करा जी वनतारामध्ये नेलेली आहे, यासाठी शांततेच्या मार्गानं आज कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही पक्षाचा ना संघटनेचा असा कोणताही झेंडा नाही.
हा. हम्म. हम्म.
परंतु खऱ्या अर्थानं जी आज दडपशाही चाललेली आहे, मग अदानीची असेल, अंबानीची असेल, याच्या विरुद्ध आमची माधुरी परत करा याकरिता शांततेच्या मार्गाने आज हा मोर्चा कलेक्टर ऑफिसच्या दिशेने यायला लागलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं पंधरा ते सोळा किलोमीटर लांबीचा हा मोर्चा आहे. म्हणजे कोल्हापूर आहे, या ठिकाणी कोणत्याही अपप्रवृत्तीला थारा भेटणार नाही हे सांगण्याकरता आज कोल्हापूर जिल्ह्यातील जनता धर्म, जात, पक्ष, भेद, संघटना सर्व झेंडे बाजूला ठेवून या ठिकाणी एकत्र झालेले आहे. कारण आज जर बघितलं तर हा प्रश्न एका समाजाचा किंवा हा प्रश्न एका हत्तीचा नाही. आज उद्या जी लोक बाळूमामांच्या मेंढरापर्यंत येणार आहेत, उद्या ही लोक ज्योतिबाच्या घोड्यापर्यंत येणार आहेत, उद्या ही लोक आमच्या शेतातील शर्यतीच्या बैलापर्यंत येणार आहेत. म्हणजे अदानी अंबानीच्या पोरग्याला जर एखादी गोष्ट आवडली तर खरोखर ती त्यांचं हौस पुरवण्यासाठी आमच्या जिल्ह्यातून जर ती त्या ठिकाणी वनतारामध्ये घेऊन जाणार असतील तर ह्याला चोख प्रत्युत्तर देण्याकरता आज हा जनप्रक्षोभ या ठिकाणी रस्त्यावरती उसळलेला आहे. आणि कुठल्याही प्रकारे कोल्हापूरकर अशा प्रकारची प्रवृत्तीला थारा देणार नाही जिल्ह्यामध्ये, हे आम्ही दाखवून देणार आहे. कारण यापूर्वी प्राडानं सुद्धा कोल्हापुरी पायतानाचा हिसका बघितलेला आहे आणि असाच हिसका जर अदानी आणि अंबानीला बघायचा असेल तर आजचा शांततेच्या मार्गाने आलेला हा मोर्चा त्यांनी पाहावा, मूकमोर्चा त्यांनी पाहावा. आणि खरोखरच ह्या आमच्या जनभावना आज महामहिम राष्ट्रपतीजींनी सुद्धा ऐकून घेतल्या पाहिजेत. आज सुप्रीम कोर्टानं जरी निर्णय दिलेला असेल की वनताराकडे माधुरीला सुपूर्द करा, आज पेटाला मॅनेज केलेले आहे असं आमचं तमाम कोल्हापूरकरांचं मत आहे. कारण खऱ्या अर्थानं पेटानं जे
पण काल काल वनताराचे सीईओ कोल्हापुरात येऊन गेले, त्यांनी महाराजांसोबत चर्चा केली, ते म्हणले की कायदेशीर प्रक्रिया त्यामध्ये अडकल्या म्हणून सगळ्या गोष्टी.
हा म्हणजे काल सीईओ कोल्हापुरात आले म्हणजे हा मोकळा फारस होता. कारण जिओवरती लोकांनी जिओ बॉयकॉट केलं आणि जिओचे जवळपास दीड पावणे दोन लाख ग्राहक अगदी मला वाटतं एकतीस तारखेपर्यंत जिल्ह्यातून हद्दपार झालेत. म्हणजे जिल्ह्यातून हद्दपार केलं दीड लाख लोकांनी जिओला. आणि त्यावेळेला खरोखर खरं जर बघायला गेलं तर हे गुजराती लोकांचा व्यापारी मामला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि व्यापारात कुठेतरी घाटा होतोय म्हटल्यानंतर शिवला या ठिकाणी पाठवलं. या ठिकाणी शिवनी काय सांगितलं, जे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलाय तो अगदी लहान पोराला सुद्धा माहिती आहे. ते शिवनी येऊन या ठिकाणी सांगायची गरज नव्हती. असं जर असतं तर शिवनी उच्चस्तरीय कमिटीकडे पहिल्यांदा त्या वनतारानं पत्र द्यायला पाहिजे होतं किंवा पेटानं तसं सुप्रीम कोर्टात सांगायला पाहिजे की देखभाल दुरुस्ती वनतारा करू शकत नाही आणि पूर्ववत तो नांदणी मठाला हत्ती द्यावा म्हणून. अशा प्रकारचं हे करायचं कुटुंबाचं नातं तयार झालेलं आहे माधुरीचं. मग आज कुठल्या तरी अदानीची आणि अंबानीची गरज नाही माधुरी सांभाळण्याकरिता.
हा, त्यांची माधुरी सांभाळा म्हणा.
काय नाव तुमचं?
रमेश पाटील.
कुठून आले तुम्ही?
रांगोळी.
हा?
रांगोळी.
काय भावना आहे तुमच्या एकंदरीत?
तुम्ही मगाशी म्हटला तो हत्ती प्रशिक्षित हत्ती आहे, ते नांदणीमध्ये शिकवलेला हत्ती आहे.
हा. हा.
तो हत्ती नेण्यापेक्षा जंगलात शेतकऱ्यांचा धुमाकूळ घालतात ते हत्ती न्या, रोडवरचे बेवारस गाई वगैरे भटकी कुत्री न्या, तोच हत्ती तुम्हाला कशाला पाहिजे होता? आणि पहिल्यांदा हे ज्या वनतारानं नेलं तिची कायदेशीर नोंदणी आहे काय हे पहिल्यांदा तपासावं लागेल त्यांना. त्यांची जर ती संस्था जर कायदेशीर नोंदणी जर असली तर मग ते नेल्यानं होईल, पण तीच हत्ती पाहिजे असं काय नाही. त्यांना हत्ती न्यायला केरळमध्ये भरपूर आहे. जंगलात आता तिथे कोकणात जंगलात शेतकऱ्यांचं नुकसान करणारे हत्ती वगैरे भरपूर आहेत, ते त्यांना नेता आलं असतं.
बरं, दोन दिवसापासून वंतारा काल त्यांनी एक व्हिडिओ टाकला की माधुरी तिथं कशा प्रकारे राहते किंवा तिच्या पायाला कशा प्रकारे इजा झाली त्या ठिकाणी, ते काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात.
पस्तीस वर्षे तो हत्ती बच्चा असल्यापासून पस्तीस वर्षे ती संस्थानं पाळल्या. आणि तुम्हाला माहिती तरी सांगतो, मी मुद्दा म्हणून जैन समाजाचा उल्लेख करतो. सोळा हजार गोशाळा आहे, त्यापैकी बारा हजार गोशाळा जैन समाज सांभाळते. एक हत्तीला सांभाळणं त्यांना काही जड नाही.
पंधरा एकर शेती आहे आमची नांदी मठाची.
आणि त्या नांदणी मठाची
पंधरा एकर शेती आम्हाला आवडले, अंबानीला पाठवा, त्याला सुद्धा पोचतो.
काय दिशाभूल आहे ती सांभाळायला आम्ही समर्थ आहे. त्यांच्या घरातला सुद्धा हत्ती आम्ही सांभाळतो. हे सगळं खोटं आहे, लोकांची दिशाभूल आहे, दादागिरी चालू आहे, काय नाही, सगळे खोटं आहे सगळं.
बरं, वंताराची टीम पण इथे येऊन गेली कोल्हापुरात.
ते सगळं आमच्या तोंडावर हात पाण्यापासून गेल्या, काही सुद्धा उपयोग झाला नाही.
पेट्रोल पंपाला सिक्युरिटी दिला, ह्याच्यावरूनच ओळखायचं त्यांचं पॉवर किती आहे. बरं, नांदीत यायला होता आलता सीईओ, नांदीत का आलं नाही मग? कोल्हापुरात बोलले त्यांनी.
ते महाराजांना भेटून गेले त्याच्यात.
होय, नांदीत यायला बोलले.
हात फिरवायला आलती, हात फिरवायला, हात फिरवायला आलती तोंडावर त्याने.
आज शांततेत कोल्हापुरात आले, उद्या मुंबईला यायला लावू नका एवढंच आमचं भविष्य आहे.
हा, उद्या यायला उशीर लागत
उद्या मुंबईला यायला लावू नका एवढंच आमचं म्हणणं आहे. आता शांततेत आम्ही आज कोल्हापूरला आलोय.
लवकरात लवकर नांदणी हत्ती आली पाहिजे आम्हाला.
हा,
लवकरच जाणार, लवकरच जाणार.
या.
त्या अंबानीला सांगा.
अंबानीला सांगा हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरमध्ये काही पण करू शकतोय. आज तुम्ही पाशी पाशीला आज सातशे चाळीस गावातील नव नुसतं जैन समाज नव बहुजन समाजातले सर्व लोक या ठिकाणी हत्तीसाठी या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. आमचा हत्तीचा नांदणी म्हणजे हत्ती. आणि आम्ही एखाद्या व्यक्तीला जर मुलाला म्हटलं की शाळेत तू नंबर चांगला काढून आण की हत्तीवर आम्ही साखर वाटतो, कारण आमच्या गावामध्ये तो हत्ती होता आणि तो गेली सातशे वर्षे ती परंपरा आहे. हत्ती काय आजकाल आमच्या नांदणी मठामध्ये नव्हता, म्हणून अंबानीला आज ते जिओचं कार्ड बायकॉट होतंय. उद्या पेट्रोल पंपावर कोण जाणार नाहीत आणि आज पेट्रोल पंपाला संरक्षण द्यावं लागायला लागलंय. भविष्यामध्ये सगळे पेट्रोल पंप बंद होतील यात काही शंका नाही. आणि हत्ती आल्याशिवाय इथं थांबणार नाही. अंबानीला सांगायला कोल्हापूर आहे.
पेटाची संस्था आहे प्राण्यांची, त्यांनी पेढा खाऊन आणि पेटी घेऊन हा चुकीचा अहवाल दिलेला आहे.
म्हणजे तुमचा सरळ आरोप आहे पेटावरती की मॅनेज त्यांनी रिपोर्ट दिला होता.
शासनाला. हो, पेटावर आरोप आहे. मॅनेज करून त्यांनी रिपोर्ट दिल्यामुळं कोर्टाला तसा आदेश द्यावा लागला. आता त्यांनी प्रक्रिया इतकी जटिल करून ठेवली की आता कोर्टामार्फत परत येणं फार मुश्किल आहे किंवा फार वेळ वेळेची प्रक्रिया आहे आणि ते बरोबर त्या प्रक्रियेत अडकवण्यासाठी व्यवस्थित प्लॅन त्यांनी केलेला आहे आणि त्या प्लॅननुसार आता अडचण जरी असली तरी परत आम्ही आणणारच, कारण जनभावनेपुढं कोर्टालाही निर्णय ब- बदलून द्यावा लागेल असं माझं मत आहे.
सुप्रीम कोर्टाने जरी निकाल दिला तरी दयेचा अर्ज म्हणून एक शेवटचा पर्याय असतो. राष्ट्र राष्ट्रपती निर्णय घेऊ शकतात. त्यांना जर आजचा मॉब म्हणा, जे आता आठ दिवस झालं जे वातावरण चाललंय, त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट गेलेले आहेत, तरी ते करू शकतात ना राष्ट्रपती.
जोपर्यंत हो- निर्णय होणार नाही
तोपर्यंत हे असंच चालू राहणार.
राजकारणापेक्षा जनभावनेला फार महत्त्व असते, कारण की जन जनतेतील माणसं ही राजकारणी लोकांना त्यांच्या पोस्टवर बसवत असतात. यात राजकीय न बोलता मी एवढंच म्हणेन की बत्तीस तेहतीस वर्ष जे हत्ती आपल्या माहेरी सुखानं राहिले, माहेर म्हणा, तिचं घर म्हणा, ती जात असताना जनता रडली, यात काय वेगळं नाही मी म्हणतोय. तर हत्तीला सुद्धा अश्रू अनावर झालेत आणि त्या माहुतानं त्याच्या टॉवेलनं त्या हत्तीने ते अश्रू पुसलेत. मी एक गोष्ट खरंच सांगतो, काही लोकांना माहीत सुद्धा नव्हतं, काही जणांना, की नांदणी जयसिंगपूर तिकडच्या लोकांना माहीत होतं या मठात हत्ती आहे. आज ही हत्ती जगातली फेमस हत्ती म्हणून हिला एक नाव गौरवण्यात आलं, कारण की कोणाला माहीत नव्हतं आमच्यासारख्यांना. आज आम्ही आमच्या मुलांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी जाणार आणि आम्ही तर असं एक नवसच केलाय की ज्या दिवशी हत्ती नांदणी देणार, पहिला केळ्याचा घस आमच्या पोरांच्या हस्ते आम्ही तिच्या तोंडात घालणार. ही आमची भावनिक भावना आहे. एक गणरायाचं रूप आहे हत्ती म्हणजे. हत्ती कोणामुळे गेला, का गेला? वनताराला जर भटक्या जनावरांचा एवढा बोळका आलाय तर वनताराला माझी विनंती आहे, आम्ही त्यांना मदत करू. कोल्हापूरवासी, कोल्हापूरचे गावठी कुत्रा आहेत, रस्त्यावर फिरणारे डुकरं आहेत किंवा रानडुकरं आहेत, वानरं आहेत आणि तुम्हाला हत्ती प्लस हत्ती फ्री पाहिजे असेल तर चंदगड, आजरा या तालुक्यात हत्ती आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान करायला आहेत, ते हत्ती तुम्ही घेऊन जावा ना, त्याचं भाडं आम्ही भरू, त्याचा जो खर्च येईल ते आम्ही कोल्हापूरवासी द्यायला तयार आहोत. आमची हक्काची माधुरी आमच्या जैन मठात पुन्हा द्यावी हीच तुम्हाला मनापासून कळकळीची विनंती आहे.
प्रश्न आहे आणि अनेक प्राणी आहेत, त्यांना कसं ट्रेन प्राणी पाहिजे की जेव्हा त्यांना एनर्जी घालवायची नाही आहे. कारण एक हत्तीला ट्रेन करायला काय जीव जाते ते मठवाल्याची माहिती आहे. त्या अंबानीला पण माहीत झाले की आता बाबा एवढं सोपं आपल्याला नाही आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं, तयार कुठं रेडीमेड मिळते आणायचं आणि त्याचा शो करून पैसे मिळवायचे, कॅश करायला चालायचं. दुसरं काय लय प्रेम असं नाही, मग प्रेम असतं सगळी जंगलात हत्ती नेऊन त्यांनी केलं असतं, पण त्यांना फक्त पैसे मिळवायचे आणि पर्यटकांना कसं आकर्षित करायचं परदेशातल्या, यासाठी त्यांचं मॉनिटरिंग चालू आहे. आणि हे अतिशय म्हणजे वाईट खाल्ल्या लेवलला जाऊन चालू आहे. म्हणजे खोटे दाखले तयार करणे, ते आता गव्हर्नमेंटच्या एजन्सीचा उपयोग करणे, माणसाला ईडी लावतात, हत्तीला आता येणं पेटा लावल्या, एवढंच फक्त समजून घ्या. आणि पब्लिक एवढं आले, गव्हर्नमेंटला झुकायला लागला आणि हत्ती आम्हाला द्यायला लागेल.
इथं प्रत्यक्षात भावना बघताय की तुम्हाला आता सांगायची गरज नाही, किंवा शासनाला असू दे, कोर्टाला असू दे किंवा प्रशासनाला असू दे, ह्या भावना जनता, लहान मुलं, महिला, आबालवृद्ध हे सर्व इथं भावनेपोटी आलेले नाहीत, श्रद्धेपोटी आलेले नाहीत, तर चारशे वर्षाचा जो इतिहास आहे तो इतिहास जपण्यासाठी आणि पाळीव प्राण्यावर, एखाद्या घरातल्या लहान मुलावर जसं आपण प्रेम करतो ते प्रेम दाखवण्यासाठी इथं आलेले आहेत. कारण एसीच्या गारव्यात मुंबईला पेडर रोडवर बसलेल्या अंबानीला इथं गोट्यामध्ये एखादा मारका बैल जर एखाद्या सदस्याचा लळा लागला तर कुटुंबातील दुसरा सदस्य त्याला जर पाणी पाजवायला आणि वैरण टाकायला गेला तर तो मारका बैल त्याच्या हातानं पाणी पित नाही, वैरण खात नाही. ज्याचा लळा लागलाय तो माणूस आल्यानंतरच तो बैल पाणी पितो, वैरण खातो. अशा पद्धतीनं ह्या तमाम पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांनी धर्मापोटी नाही, श्रद्धेपोटी नाही, तर एक जीव लावून तो हत्ती नांदणीच्या मठामध्ये चारशे वर्षापासूनची जी परंपरा आहे ती आम्ही पाळलेली आहे आणि ती जपण्यासाठी आज फक्त मूक मोर्चाद्वारे, शांततेद्वारे इथं आलेले आहेत. अन्यथा पुढची लढाई ही अंबानीच्या पेडर रोडवर असेल. बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा झोपडी असेल किंवा राजवाडा असेल, सर्वांना कायदा समान केलेला आहे. परंतु हा मुकेश अंबानी हरामखोर पैशाद्वारे हा कायदा वाकवत आहे, न्याय व्यवस्था विकत घेत आहे. हे आता मोडून काढण्यासाठी ही पश्चिम महाराष्ट्रातली जनता आज कोल्हापुरात उतरलेली आहे.
बरं, काल वंताराची टीम देखील इथं महाराजांना भेटून गेली, त्यांची देखील एक मीटिंग झाली. त्यांनी सांगितलं की कायदेशीर प्रक्रिया करून पुढचा विचार केला जाईल.
वंताराला आमचं सांगणं आहे, तुम्ही कायदेशीर प्रक्रिया कुठल्या मार्गाने केला? आज पेटा या संस्थेला हाताशी धरून खोटे रिपोर्ट तयार करून तुम्ही कायदेशीर प्रक्रिया तयार केला. मग आमचं मत आहे तुम्हीच आता कोर्टात जावा, कोर्टाशी लोटांगण घाला आणि आम्ही आमचा वनतारामध्ये कोल्हापूरहून आणलेला हत्ती आम्ही आता परत नांदणीच्या मठात सोडतो म्हणून लोटांगण घाला, एवढंच आमचं सांगणं आहे.
त्यांनी कायदेशीर प्रक्रिया करून त्यांनी नेल्यात, तसंच कायदेशीर प्रक्रिया करून त्यांनी आणायचं आपल्याकडे.
हा, या सगळ्यामध्ये जी पेटाची जी भूमिका राहिली ती फार संशयास्पद राहिली.
पेटानं पूर्णपणे सगळे, पेटानं पूर्णपणे आता बातमीला तुम्ही न्यूज ऐकला असाल, पेटानं पूर्णपणे जे जखम झाले हे झाले सगळं चुकीचं आहे. चौतीस वर्षे का जखम झालं नाही, आताच का जखम झाली?
अहो, त्यांनी नेत असताना जखम झालेली
आणि घरातलं बारकं बाळ असते, त्याला
हा, त्यांनी नेत असताना जखम झाल्या.
आता काय संबंध नाही.
पडते, लागते, जखम होत्या, दुरुस्त होत्या परत, त्याला काय अडचण आहे, होणार की ते परत.
चौतीस वर्षाचं आमचं प्रेम आहे त्या माधुरीवर, माधुरीवर आमचं प्रेम आहे. चौतीस वर्ष झालं, आम्ही अजून जन्मलं पण नव्हतं.
वंताराने वंताराने आज एक व्हिडिओ सकाळी पोस्ट केला आणि त्यात सांगितलं की तिच्या पायाला कशा प्रकारची जखम झाली, तिला कुठल्या प्रकारचा आजार आहे, याबद्दलही त्यांनी एक हे केलं.
पूर्णपणे चुकीचं आहे ते. त्यांनी.
हे बघा, तुम्ही आता म्हणला भैया की वनतारानं हत्तीच्या बाबतीत एक आज हे टाकलाय, व्हिडिओ टाकलाय.
व्हिडिओ पोस्ट केला. हा,
ते जनतेला फक्त उल्लू बनवत आहेत असे व्हिडिओ आणि मेसेज टाकून.
हम्म.
आज मला सांगा, रस्त्यावरती एवढे लाखो भटकी जनावर फिरत आहेत, मग त्यांची काळजी घ्या ना. तुम्हाला लय प्राणी दया आहे, मित्र आहे तुम्ही म्हणताय का नाही? तुम्ही एवढं एवढं दानशूर आहे तुम्ही, तर तुम्ही हे भटकी कुत्री जनावर गायी आज सगळं फिरा लागलेत, हे सगळं तुम्ही इथं येऊन आम्ही तुम्हाला जागा देतो, आमच्या रानं देतो, तिथं ते उभा करा.
तेलंगणाची हत्ती घ्या. होय, बरोबर आहे. आता तेलंगणाला
आणि ती कुत्री बित्री आज लहान मुलांना फाडून खायला लागलेत, लोकांच्यावर हल्ले करतायत, त्यांच्यासाठी आम्ही तुम्हाला आमची रानं मोफत देतो, मोफत. दानत असली तर या आणि त्यांची सेवा करा.
आमची परंपरा आहे, एक आमची आस्था आहे. माधुरी हत्ती ज्याच्या लळा लहान मुलापासून ज्या वयस्कर माणसांच्यापर्यंत त्या हत्तीचा लळा आहे. पण ह्या सरकारनं पैशाच्या जोरावर म्हणावं लागेल, पेटांना हाताशी धरून त्यांनी की आम्ही हत्तीचा सांभाळ करू शकत नाही, हत्तीचा आम्ही म्हणजे त्याचा छळ करतोय असा काहीतरी चुकीचा मेसेज देऊन सदरची आमची माधुरी नावाची हत्ती त्यांना त्यांनी वनतारामध्ये शिफ्ट केला आहे. त्याच्याबद्दल आमच्या भावना पूर्ण दुखावल्या गेल्या आहेत. आम्ही ह्या माधुरीला असं चुकीच्या पद्धतीने घेऊन गेला, आम्ही पूर्ण ह्या पूर्णपणे त्याचा निषेध करत आहे. सर, कुणाल कामरा सरांनी त्यांनी पहिल्यापासूनच अंबानींच्या विरोधात पोस्ट करत आहेत. आत्ता त्यांनी काल संध्याकाळी ह्या माधुरी हत्तीच्या बाबतीत त्यांनी जस्टिस फॉर माधुरी म्हणून त्यांनी पोस्ट केली होती, पण पैशाच्या जीवावर अंबानींनी ती पोस्ट तीन तासामध्ये डिलीट करायला लागली. म्हणजे तो ब्लॉक केला, त्यांचा जो व्हिडिओ आहे त्याच्यावर ब्लॉक केला त्यांनी. म्हणजे त्यांनी पैशाच्या जोरा जोरावर सोशल मीडियामध्ये देखील त्यांचा आता प्रभाव टाकायला चालू केले. वनतारा ही आहे गुजरातमध्ये, तिथं मोस्टली गुजराती वापरले जातात, पण त्यांनी आजचा हा आमचा मॉब बघून किंवा आमचा जन आक्रोश बघून ते मराठीमधून रील्स करत आहेत. याचा अर्थ काय, ते आमच्या डोळ्यात धूळ फेकत आहेत. आमचं स्पष्ट मत आहे.